मुळ्याची पानं खाल्ल्यानं पोटातील जंत दूर होतात, त्यामुळं मुळ्याची पानं जरूर खावी. जर तुम्हाला रात्री झोप येत नसेल तर कांद्याचं जास्त सेवन करावं, यामुळं तुम्हाला झोप येईल. ताप येत असल्यास हिंग पाण्यात चोळून हाताला लावल्यानं तापापासून आराम मिळेल. जे लोक रोज भेंडीचं सेवन करतात त्यांना हृदयविकाराचा धोका कमी होतो. पालक, मेथी आणि मोहरी सुकण्यापासून रोखण्यासाठी त्यांना वेगवेगळ्या पॉलिथिन बॅगमध्ये ठेवा, यामुळे ते ताजे राहतील. जर तुम्हाला ऐकायला त्रास होत असेल तर तुमच्या बोटावर खोबरेल तेल लावा आणि कानात फिरवा, यामुळे तुम्हाला ऐकायला मदत होईल. काळी द्राक्ष आपल्यासाठी खूप फायदेशीर आहेत, ती खाल्ल्यानं पोट साफ होण्यास मदत होते. हिरवी शिमला मिरची खाल्ल्यानं लठ्ठपणा होत नाही. रक्त घट्ट होऊ नये म्हणून रोज व्यायाम करावा. हातांनी कपडे धुतल्यानं हृदय मजबूत होते आणि हातांचे स्नायू देखील मजबूत होतात, त्यामुळं कपडे नेहमी हातांनीच धुवावेत. जेव्हा डोकेदुखीचा त्रास होत असेल तेव्हा कोमट तेलानं मसाज करा आणि स्लो संगीत ऐका, यामुळं डोकेदुखीपासून आराम मिळेल. किडनी स्टोन टाळायचे असतील तर रोज टरबूज खावे, ते खूप फायदेशीर आहेत. रिकाम्या पोटी आंघोळ करावी, त्यामुळं म्हातारपण लवकर येत नाही. दात दुखी असल्यास दातामध्ये लवंग ठेवा, आराम मिळेल. दात दुखत असल्यास मिठाच्या पाण्यानं गुळण्या करा, लवकरच आराम मिळेल. ज्या महिला कमरबंद घालतात त्यांना कधीही कंबरदुखीचा त्रास होत नाही. त्यांची पचन संस्था ही निरोगी राहते आणि त्यांना हाडांचा त्रास होत नाही. जर तुमच्या शरीरात लोहाची कमतरता असेल तर तुम्ही रोज पोहे खावेत, तुम्हाला आराम मिळेल. जर मुलांना अभ्यासात मन लागत नसेल किंवा त्यांचा मेंदू कमजोर असेल तर त्यांना एक किंवा दोन चमचे भिजवलेले हरभरा डाळ सकाळी खायला द्या, त्यामुळं त्यांचं मन तीक्ष्ण होईल आणि त्यांनाही अभ्यास करावासा वाटेल.